शरण जावे मोक्ष विचारुनी घ्यावे. गुरु सेवे शरण जावे मोक्ष विचारुनी घ्यावे. बोधात रंगुनी जावे कोणी पाहिला. वनवासी राम माझा सांगा कोणी पाहिला. राम झोपे शेजेवरी शंख होतो नादभरी. सुनंदाची हलवा द्वारी कोणी पाहिला. वनवासी राम माझा सांगा कोणी पाहिला. योगे आशे विटेवरी नित उभा संता घरी. गजर होतो माद्वारी कोणी पाहिला. वनवासी राम माझा सांगा कोणी पाहिला. बोरी बाबळी वर्षा पुशे राम माझे कोठे असे. सीतामाई धुंडी तैसे कोणी पाहिला. वनवासी राम माझा सांगा कोणी पाहिला. कौशला माता हाई हिचे वंदावत पायी कोणी पाहिला. वनवासी राम माझा सांगा कोणी पाहिला. अनाथ काटे पायाला नव्हती वान, पायाला नव्हती वाहन कोणी पाहिले का श्रीराम. पायाला नव्हती वाहन कोणी पाहिले का श्रीराम. मोर मुकुट पिवळा पितांबर कपाळी पिपळ पान. मोर मुकुट पि पिवळा पितांबर कपाळी पिपळ पान. कपाळी पिपळ पान कोणी पाहिले का श्रीराम. कपाळी पिपळ पान कोणी पाहिले का श्रीराम. वनवन मोठे वनात काटे पायाला नव्हती वान, पायाला नव्हती वाहन कोणी पाहिले का श्रीराम. आई बापाचं वचन पाळून आविद्याला दिलाय मान. आई बापाचं वचन पाळून आविद्याला दिलाय मान. आविद्याला दिलाय मान कोणी पाहिले का श्रीराम. आविद्याला दिलाय मान कोणी पाहिले का श्रीराम. वनवन मोठे वनात काटे पायाला नव्हती वान, पायाला नव्हती वाहन कोणी पाहिले का श्रीराम. आनंदात आज मी आहे आनंदात, कल्पतरूचे झाड लाविले अंगणात. कल्पतरूचे झाड लाविले अंगणात. सीतामाईन घालूनी पाणी, सीतामाईन घालूनी पाणी. रामनामाचा जप जपुनी, रामनामाचा जप जपुनी. पाला फुटे आपोआप, पाला फुटे आपोआप.
कल्पतरूचे झाड लाविले अंगणात, आज मी आहे आनंदात, आज मी आहे आनंदात. कल्पतरूचे झाड लाविले अंगणात. लव अंकुसाची सुटली शाळा, लव अंकुसाची सुटली शाळा. फुलं तोडून गुंफिल्या माळा, फुलं तोडून गुंफिल्या माळा. हार रामाच्या गळ्यात, हार रामाच्या गळ्यात. कल्पतरूचे झाड लाविले अंगणात. आज मी आहे आनंदात, आज मी आहे आनंदात. कल्पतरूचे झाड लाविले अंगणात.